महाराष्ट्राचं राजकारणाचं जे ओ टी टी आहे त्याच्यावर यथेच्छ एंटरटेनमेंट होत आहे. गिरीश महाजन जे संकटमोचक समजले जातात मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या दृष्टिकोनात, ते आता संकटात सापडण्याची शक्यता आहे. खासदार संजय राऊत यांनी सनसनाटी आरोप केलेला आहे की प्रफुल्ल लोढा ज्याला बेड्या पडलेल्या आहेत, दोन अल्पवयीन मुलींवर त्यांनी अत्याचार केले आणि त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेले आहेत. हा प्रफुल्ल लोढा हा गिरीश महाजन यांचा खास चाहता कार्यकर्ता आहे. आता हा कशा प्रकारचा बनेल कार्यकर्ता आहे याविषयी आपण बोलूच. गिरीश महाजन यांच्या संदर्भामध्ये त्यांचे राजकीय हाडवैरी एकनाथ खडसे यांनी देखील या संजय राऊत यांनी केलेल्या आरोपाला भरपूर अशी फोडणी दिलेली आहे, ती कालच दिलेली आहे. आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सभागृहामध्ये दोन दिवसांपूर्वी एक फोटो दाखवला. तो फोटो होता काँग्रेसच्या एका पदाधिकाऱ्याचा आणि तो पदाधिकारी nashikचा. आणि फडणवीसांनी नो हनी नो ट्रॅप, तुम्हाला पुरावे द्यायचे तर ते द्या, मग नंतर बघू अशा शब्दामध्ये हनी ट्रॅप वगैरे असं काहीही नाही असं नाना पटोले यांना खडसावून सांगितलं. आता काँग्रेसचे जे तीन प्रमुख नेते आहेत, हर्षवर्धन सपकाळ, विजय वडेट्टीवार, नाना पटोले आणि शरदचंद्र पवार काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड यांनी केलेले आरोप देखील वेगवेगळे आहेत. थोडक्यामध्ये काय की भारतीय जनता पार्टी असो, काँग्रेस असो, shivsena असो, हे सगळेच नेते जे आहेत ते कशा प्रकारचं कुकर्म करत असतात, पडद्याआड त्यांच्या काय नेमक्या हालचाली चालू असतात आणि ज्या वेळेला पकडलं जातं त्यावेळेला एकमेकांचे फोटो दाखवले जातात. म्हणजे हनी ट्रॅपमध्ये हे सगळेच जण अडकलेले आहेत. अधिकारी तर आहेतच आहेत आणि कशा प्रकारे या हनी ट्रॅपचा आणि सत्ता बदलाचा देखील संबंध आहे. जसं विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं की शिंदे सरकार जे आलं ते हनी ट्रॅपमुळे आलं असा त्यांनी थेट आरोप केला.
आज संजय राऊत यांनी बोलताना चार तरुण खासदार शिवसेनेचे हे देखील त्याचमुळे तिकडे पळाले असं म्हटलेलं आहे. आणि या एकूणच विषयी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, प्रफुल्ल लोढा ही जी व्यक्ती आहे, ही व्यक्ती आहे बासष्ट वर्षांची. ही बऱ्याच प्रकारचे ते जामनेर, पहूर या भागामध्ये म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्यवहार करते. ते व्यवहार करत असताना राजकीय संरक्षण पाहिजे. मग कधी गिरीश महाजनही चालतात, कधी एकनाथ खडसे चालतात, कधी त्यांच्या विरोधातही असतात, कधी त्यांच्या बाजूनेही असतात. म्हणजे एक दलाल प्रवृत्तीचा हा माणूस. या माणसाने दोन मुलींना वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन त्यांच्यावर अत्याचार केले आणि त्या अंतर्गत पोलिसांनी म्हणजे mumbai ला साकीनाका असेल किंवा इतर ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत. पोक्सो अंतर्गत देखील गुन्हा दाखल केलेला आहे, हनी ट्रॅप संबंधी गुन्हा दाखल केलेला आहे. आणि मग हा जो प्रफुल्ल लोढा आहे हा गिरीश महाजनांचा कसा लाडका आहे हे सांगताना एकनाथ खडसे यांनी यथेच्छ आरोप केलेले आहेत गिरीश महाजन यांच्यावर. जसं केंद्रीय गृहमंत्री amitshah यांना मी काही छायाचित्र दाखवली होती आणि ती अश्लील छायाचित्र बघून amitshah आंनी गिरीश महाजन यांना जाब विचारला होता. ते जे फोटो आहेत ते माझ्या मोबाईलमध्ये होते, नंतर ते डिलीट झाले असं एकनाथ खडसे यांनी म्हटलेलं आहे. तसं एकनाथ खडसे यांनी यापूर्वी देखील हे म्हटलेलं आहे. आता एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये जे काही राजकीय सख्य आहे त्याचा परिणाम म्हणून खडसे आरोप करतात असं एक वेळ समजलं पाहिजे. परंतु एकनाथ खडसे सगळंच खोटं बोलतात का? त्याच्यामध्ये काही तथ्य आहे का? आज संजय राऊतांनी जो काही फोटो प्रसारित केलेला आहे त्याच्यामध्ये प्रफुल्ल लोढा हा पेढा मिठाई खाऊ घालतोय महाजन यांना. आता गिरीश महाजन हे स्वैरपणे आणि बिनधास्तपणे वागत असतात. ते एक हाडा कार्यकर्ता म्हणून रस्त्यावर ढोल वाजवतात, वेगवेगळ्या प्रकारे ते काम करतात. आता nashikला सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने जी जोरदार तयारी चालू आहे त्याच्याही मध्ये ते असतात. मग आता nashikलाही प्रकरण घडतंय, त्यांचा प्रफुल्ल लोढा हा लाडका कार्यकर्ताही आपले नको ते उद्योग करतोय. हे गिरीश महाजन यांना अजिबातच माहिती नसावं का, हा प्रश्न आहे. मग आता भाजप अंतर्गत जे काही राजकारण आहे ते वेगळं आहे. एकनाथ खडसे जे तीस पस्तीस वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये होते. मग देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्यामध्ये कसं मुख्यमंत्री पदावरून जे काही झालं आणि मग खडसे यांना कसं अलगद बाजूला केलं गेलं हे सगळ्या महाराष्ट्रांनी पाहिलेलं आहे. मग एकनाथ खडसे असं म्हणायचे की माझ्या विरुद्ध ईडी तुम्ही लावताय तर माझ्याकडं सीडी आहे. मग आता ती सीडी काय आहे? मग ती गिरीश महाजन यांच्या संदर्भातली आहे. मग सीडी कुणी पुरवली एकनाथ खडसे यांना? तर ती प्रफुल्ल लोढाने पुरवली असं एकनाथ खडसे यांनी स्वतः काल प्रसार माध्यमांना सांगितलेलं आहे. हे असंच हे चाललेलं आहे. आता दुसरीकडे पंचायत झालेली ती देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांची. एकीकडे त्यांनी सांगितलं की नो हनी नो ट्रॅप वगैरे असं ते बोलले आणि मग ते बोलत असताना त्यांनी काँग नाना पटोलेंना शांत करण्यासाठी तो एक फोटो दाखवला जो काँग्रेस पदाधिकाऱ्याचा nashikच्या आहे. मग त्याचं ते पंचतारांकित हॉटेल आणि त्या पदाधि पदाधिकाऱ्याच्या अनुषंगाने आज जी काही बातमी आलेली ती फार महत्वाची की ते जवळपास वीस पंचवीस प्रकरणं जे आहेत ते दिवाणी खटले चालू आहेत, जमिनींचे व्यवहार आहेत, एकमेकाला ब्लॅकमेलिंग केलं जात आहे, व्यावसायिक आहे, तिथं मोठी ती गोल्डन गँग आहे वगैरे, हे सगळं त्यांनी त्याचाही तपास वेगळ्या पद्धतीने सुरू होतोय. आणि मग जितेंद्र आव्हाड यांनी म्हटल्याप्रमाणे तिथं कसा तो आठ कोटींचे कॅमेरे, छुपे कॅमेरे लावण्यात आले, कसं शूटिंग तिथं चालायचं, मग एकमेकाला कसं ब्लॅकमेलिंग करायचं आणि त्याच्यामधलाच एक किस्सा याच्यामध्ये बघा, म्हणजे अनेक साईड स्टोरीज आहेत आणि बहात्तर जो अधिकाऱ्यांचा आकडा सांगितला जातो हा सत्य आहे आणि अनेक वर्षांपासून ते चालू आहे. मग ते चाललेलं असताना गृह खात्याकडं आ गेल्या काही दिवसांमध्ये ज्या तक्रारी आलेल्या आहेत आणि गृह राज्यमंत्री योगेश कदम हे जसं म्हणतात की यांचं काय सेटलमेंट झाली त्याच्यामुळे तो काही विषय मिटलेला आहे. अरे पण लाज वाटायला पाहिजे, म्हणजे प्रकरण झालेलं आहे एकीकडे मान्य करता, परंतु फिर्याद दाखल नाही, मग त्यांच्यामध्ये सामंजस्य झालं. जसं nashikचा एक उपजिल्हाधिकारी अडकला, त्या महिलेने त्याला ब्लॅकमेल केलं, या उपजिल्हाधिकाऱ्याने त्या महिलेला तीन कोटी रुपये आधी दिले, मग त्या महिलेची लालसा वाढली, त्या महिलेने सांगितलं की मला दहा कोटी रुपये पाहिजेत आणि मग हा उपजिल्हाधिकारी पोलिसांकडे गेला आणि मग तिथेही काय करावं असा त्याच्यासमोर प्रश्न पडला. मग त्यांनी सांगितलं की आम्ही जरा आमच्या परस्परांमध्ये मिटून घेऊ, विषय मिटला. म्हणजे इतकं कसं आहे की आणि मग या सगळ्या याच्यामध्ये गृह खात्याचे पोलिसांचे हात ओले होत नाहीत का? भरपूर मलिदा मिळतो. म्हणजे जे पोलीस अधिकारी त्या होमगार्डच्या महिलेने जे काही अडकवले त्यांना लुटलं गेलेलं आहे ते वेगळं आहे. बरं त्यांचे त्यांनी जो काही पैसा त्या महिलेला दिलेला आहे तो काय त्यांच्या म्हणजे बाप कमाईचा आहे का, आप कमाईचा पैसा आहे का, तो कुणाचा पैसा आहे? असाच लाचखोरीतून लुटलेला पैसा. आता हे जे वेगवेगळे नेते या ना त्या प्रकारे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जे अडकलेले आहेत, त्यांच्याकडे जो पैसा आलेला आहे तो कुणाचा आहे? त्यांच्या बाप कमाईचा पैसा आहे का तो? तो तुमच्या आमच्या करातून जो लुटलेला, म्हणजे शंभर रुपयाचं टेंडर असेल तर त्याच्यामध्ये पन्नास रुपयाचं काम केलं जातं, पन्नास रुपये अशा प्रकारे हडपले जातात. आणि मग हे सगळं असताना याचं सत्ता समीकरण देखील चालतं. मग आता राजकारणामध्ये जसं हे करमणूक एंटरटेनमेंट आपण म्हणतो त्याला, परंतु प्रत्यक्षात हे चालू आहे. वास्तव अधिक भयानक आहे. म्हणजे जे वेब सिरीजमध्ये जे दाखवलं जातं त्याच्याही चार पावलं पुढं जाऊन, म्हणजे वेब सिरीज वाले पण थक्क होतील अशा प्रकारचं हे प्रकरण आहे. आणि मग आता जर सत्ता पालट देखील त्या वेळेला होते, म्हणजे हर्षवर्धन सपकाळ असं म्हणतात की समृद्धी महामार्ग हा जे त्याची जी बांधणी झाली त्याच्यामध्ये वीस हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला आणि तिथेही त्या त्या त्यामधले लोकही याच्यामध्ये आहेत, त्याचा संबंध आहे. दुसरीकडे विजय वडेट्टीवार असं म्हणतात की शिंदे सरकार जे आलं ते मुळातच या हनी ट्रॅपमुळे आलेलं आहे आणि आपल्याकडं ते सगळे पुरावे आहेत. आपण दहा वीस हजार रुपयांचं तिकीट लावून हे त्या त्यांना सगळ्यांना दाखवू शकतो असं देखील म्हणत आहे. नाना पटोले म्हणत आहेत की सरकारची गोपनीय कागदपत्रे बाहेर आलेली आहेत, ते सगळं प्रकरण झालेलं आहे, मला कोणाचं चारित्र्य हनन करायचं नाही, कोणाला ब्लॅकमेलिंग करायचं नाही असं ते म्हणत आहेत. संजय राऊत हे दुजोरा देत आहेत की चार ते तरुण खासदार, मग त्यांना कसं केलेलं आहे, हे सगळे बायकांचे जे लफडे आणि याच्यामध्ये एकमेकांना ते दाखवून केलं जातं. जसं गुजरातमधलं ते संजय जोशी हे नाव आहे, फार मोठं प्रस्थ आहे. त्यांच्या संदर्भात काही वर्षांपूर्वी एक सीडी बाहेर आली होती, ती कुणी आणली होती, भाजपच्या अंतर्गत काय राजकारण होतं, हे सगळ्यांना एव्हाना ते सगळं माहिती आहे. मग ते कसं झालं बाजूला? हे अशा प्रकारे ना म्हणजे फक्त साधन सुचिता, पार्टी विथ डिफरंट, लोकांशी आम्ही प्रामाणिक आहोत, हे सगळं गोल गप्पा मारल्या जातात. पक्ष त्याला सगळेच असतात आणि एकमेकांच्या विरुद्ध हे मग जर जर भांड फुटलं मग एकमेकांच्या विरुद्ध ते अशा प्रकारे वापरत जातात. लोकांना मूर्ख बनवण्याचे धंदे चालतात, राजरोसपणे चालतात आणि हेच महाराष्ट्राचं खरं दुर्दैव आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.